नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. एम चिन्नस्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत जवळपास 11 जणांचा मृत्यू झाला असून 47 जण जखमी झालेत. या दुर्घटनेनंतर पीएमओ कडून प्रतिक्रिया देण्यात आली आहे. बंगळुरूमधील दुर्घटना अत्यंत दुःखद आहे. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय त्यांच्यासोबत माझ्या संवेदना आहेत. जखमींनी लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना मी करतो, असं पीएमओ यांच्या एक्स अकाउंटवरून करण्यात आलेल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं आज उद्घाटन होणार असून इगतपुरी आणि आमने हा शेवटचा 76 किलोमीटरचा टप्पा आज प्रवाशांच्या सेवेत असणार आहे. तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थिती असणार आहे. मुंबई ते नागपूर असा हा जवळपास 107 किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग असणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील एकूण 5 खासदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत असं सांगण्यात येते. विशेष म्हणजे या खासदारांना पक्षात थांबवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांच्याकडून केला जात असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र हितासाठी आम्ही कोणताही त्याग करण्यास तयार आहोत, असं महाराष्ट्र हितासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्याचबरोबर आम्ही सकारात्मक आहोत, आमचे नेते एका सुरात बोलतायत असं वक्तव्य देखील संजय राऊत यांनी यावेळी केलंय. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. खासदार संजय राऊत यांचं नरकातलं स्वर्ग हे पुस्तक वाचताना संदीप देशपांडे यांनी त्यांचा फोटो पोस्ट करत त्याचं कॅप्शन संदीप देशपांडे यांनी लपवण्यासारखं काही नाही असं दिलंय. मुंबईतील धारावी बचाव आंदोलन कृती समिती, सामाजिक संघटना आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी काल 5 जूनला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि धारावी वाचवण्यासाठी लढा उभारण्यात शिवसेनेचं सहकार्य आणि पूर्ण पाठिंबा देण्याबाबत चर्चा देखील यावेळी करण्यात आली आहे. भारतात जपानने मोठी औद्योगिक गुंतवणूक केली असून महाराष्ट्रात 300हून अधिक तर पुणे आणि परिसरात 50 कंपन्या कार्यरत आहेत. भारत आणि जपान यांच्या दरम्यान उद्योग, आर्थिक क्षेत्रांसह सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील सहकार्यही वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. जालिंदर सुपेकर हे विशेष महानिरीक्षक या पदावर कार्यरत होते. या काळात त्यांनी अमरावती कारागृहात बंदिस्त असणाऱ्या एका कैद्याकडून 500 कोटी रुपये मागितल्याचा आरोप करण्यात आलाय. तर या कैद्याने आपल्या वकिलांमार्फत न्यायालयात तशी तक्रार देखील दिली आहे. पाकिस्तानातील हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या रवी वर्माविरुद्ध चौकशी सुरू असून त्याला एका पाकिस्तानी गुप्तहेराने हनी ट्रॅपमध्ये अडकवले. पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI अंतर्गत काम करणारा पाकिस्तान इंटेलिजन्स ऑपरेटिव्हच्या महिला एजन्सी आरोपी रवी वर्माला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी भारतीय सिम कार्डचा वापर केल्याचं देखील सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रात कोरोनाचा धोका वाढलाय. कोरोनाचे रुग्ण वाढत असून राज्यभरात कोविड-19 रोगाने पुन्हा मान वर केली आहे. तर देशात सक्रिय रुग्णांची संख्या सध्या 4000वर पोहोचली असून राज्यात सध्या 494 सक्रिय रुग्ण आहेत. दरम्यान नागपूरमध्ये कोविडच्या 2 रुग्णांचा मृत्यू झाल्याचं देखील समोर आलंय. तर या होत्या आजच्या TOP 10 घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.